हॅलो फ्रेंड्स, तर हा माझा फायनल लुक आहे, जो माझ्या स्टुडंटला मी सेल्फ मेकअप स्मोकी आईज मध्ये करून दाखवलेला आहे. आणि ह्याचं ट्युटोरियल स्टेप बाय स्टेप मी FB वर आणि युट्यूब वर सुद्धा अपलोड करते, तर तुम्ही पण बघून असा मेकअप करू शकता. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हा लुक कसा वाटतोय. आणि फ्रेंड्स, हा खूप लॉंग लास्टिंग मेकअप आहे. हे किती टच केलं तरी हा मेकअप माझा अजिबात हलत नाहीये. आणि फ्रेंड्स, एक महत्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की मी मेकअपचे क्लासेस चालू केलेले आहेत. वन बाय वन स्टुडंट घेते आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी प्रोडक्ट सुद्धा प्रोव्हाइड करते. आणि हे लोकेशन मुंबईमध्येच आहे, सायनमध्ये आहे. ठीक आहे, तुम्हाला कोणाला क्लास जॉईन करायचा असेल तर तुम्ही मला DM करू शकता आणि मी याच्यामध्ये तुम्हाला प्रोडक्टचं सगळं नॉलेज वगैरे देते. तुमच्या बजेट वाईज कशी व्हॅनिटी बनवायची, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी छान प्रकारात सांगते मी. आणि याची फीस पण खूप कमी आहे. ठीक आहे, तर तुम्ही माझ्याकडे क्लास जॉईन करू शकता. याच्यामध्ये भरपूर मेकअपचे जे प्रकार आहेत, जे म्हणजे ऑल कोणती स्किन असो, जर डस्की असेल, पिंपलवाली स्किन असेल, त्याचं प्रिपरेशन कसं करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी मी सांगते. बरेच प्रकारचे हेअरस्टाईल्स आहेत, त्याचं प्रिपरेशन कसं करायचं ते सुद्धा सांगते. आणि साडी ड्रॅपिंग आहे, सोशल मीडिया नॉलेज, या सगळ्या गोष्टी अगदी कमी दरात तुम्हाला शिकवल्या जातील. तर तुम्ही माझ्याकडे क्लास जॉईन करू शकता. त्याचबरोबर फ्रेंड्स, मी मेहंदी आर्टिस्ट सुद्धा आहे आणि मेहंदीचे पण माझे क्लासेस चालू असतात. तर आता माझी सातवी बॅच आहे जी स्टार्ट होतीये. तर तुम्हाला जर मेहंदी सुद्धा शिकायची असेल तर तुम्ही ते सुद्धा माझ्याकडे जॉईन करू शकता. त्याची फीस पण अगदी कमी आहे. त्यासाठी मला DM करा, तर तुम्हाला मी सगळ्या गोष्टी अगदी डिटेलमध्ये सांगेन. आणि मेहंदीसाठी सुद्धा प्रोडक्ट प्रॅक्टिससाठी मीच प्रोव्हाइड करते. ठीक आहे, तर हा लुक तुम्हाला कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.